कुमारी किमया दिदी लक्ष्मण दहिहंडे MTECH शिक्षणाच्या माध्यमातून अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम उपविभाग शिरपूर पंचायत समिती जिल्हा धुळे या पदी निवड झाल्यामुळे मालेगाव वीरशैव लिंगायत गवळी समाज संस्था मालेगाव यांच्या वतीने रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता स्वप्नपरी लॉन्स मालेगाव येथे किमया दिदीचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी किमया दिदीने समस्त मालेगाव गवळी समाज बांधवांना व विद्यार्थी विद्यार्थिनींना मोलाचे मार्गदर्शन केले.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या ठिकाणी मध्यस्थी आपण बसायचं आहे. की चेहऱ्यावरचं तेज तुमच्या अंतःकरणाचा विचार अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी, इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हेच भाव माणसाला सुंदर बनवतात. भिकाजी उमाजी उदीकर, सन्मान्य श्री गंगाराम हरिभाऊ नामागवळी, सन्मान्य श्री विठ्ठल सत्तू घुले, सन्मान्य श्री लक्ष्मण चंदू दहीहंडे. कि मुश्किलों से भाग जाना आसान होता है, कि हर पल की का इम्तिहान होता है. डरने वालों को कुछ नहीं मिलता जिंदगी में, कि लड़ने वालों के कदमों में जहान होता है. स्वीकारो असं आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना या ठिकाणी विनंती करतो व आजच्या कार्यक्रमाच्या संधी बाप्पाची आरती होईल, त्यानंतर सीताजी आप्पा यांचीही या ठिकाणी आरती होईल. आपण सर्व मान्यवरांनी सत्कार मूर्तींनी या ठिकाणी आरती करायची आहे. या सर्व मान्यवरांनी सत्कार मूर्तींनी या ठिकाणी सीताजी आप्पा व गणपती बाप्पांची या ठिकाणी आरती होणार आहे. या सर्वांनी आपल्या पायातील पादत्राणे काढून घ्यायचे आहे.
येऊन या ठिकाणी मंचावर येऊन स्थान व्हायचं आहे। या संस्थेचे अध्यक्ष आहेत की अज्ञानावरती मात करूया। सत्कार मूर्तींना मी विनंती, कुठलाही कार्यक्रम म्हटला तर त्या कार्यक्रमासाठी प्रस्ताविक करणं गरजेचं असतं। प्रस्ताविक जे आहे ते कार्यक्रमाचा कणा असतो आणि कार्यक्रम म्हणजे, आणि त्याच कार्यक्रमात प्रस्ताविक करण्यासाठी होता है ना पद से बड़ा होता है आदमी, न कद से बड़ा होता है, न पद से बड़ा होता है, जो औरों के मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है। आजच्या या सुंदरशा कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी चंदूभाऊ गवळी यांना विनंती करेल की आपण या ठिकाणी येऊन आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करायचं आहे। आजच्या या सत्कार मूर्तीचा या ठिकाणी औक्षण होत आहे। आपल्या सर्वांच्या वतीने कुमारी किमया आहे। हा सन्मान आहे तपस्वितेचा, हा सन्मान आहे कार्याचा, हा सन्मान आहे सुळावटीचा, श्वासांचा, हा सन्मान आहे आपल्या समाजाचं वैभव कुमारी किमया लक्ष्मण दहीहंडे यांचा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे। या आजच्या या सुंदरशा कार्यक्रमासाठी विविध मान्यवर या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी यथोचित या संस्थेच्या वतीने स्वागतपर सत्कार करण्यात येत आहे। की खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो की त्यांनी अशा पुत्रीला जन्म दिला, ते म्हणजे सन्माननीय श्री लक्ष्मण चंदू दहीहंडे या सत्कार मूर्तींचे वडील यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार। टाळ्यांचा गजर झाला पाहिजे की ज्यांनी अशा पुत्रीला जन्म दिला। टाळ्यांचा गजर झाला पाहिजे। धन्यवाद।
जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी अभिनंदन स्वागत करायचं आहे. या सुंदरशा कार्यक्रमाचे आपण सर्वजण साक्षीदार झालेले आहात. त्यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले, जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. स्वागत सत्कार होत आहे. रोशन करायचा आहे. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. या दहीहंडे आजींचा या ठिकाणी स्वागत करतो.
संस्था मालेगाव यांच्या वतीने आजचे सत्कारमूर्ती कु.किमया लक्ष्मण दहिहंडे गवळी, राहणार चितोड, धुळे यांचा सत्कार करताना मनाला खूप आनंद होतो आहे की आपल्या समाजात सर्वसाधारण कुटुंबातून, परिस्थितीतून या पदापर्यंत पोहोचणे ही आनंदाची बाब आहे. म्हणून आज संस्थेच्या व वीरशैव गवळी लिंगायत समाजाच्या वतीने कार्यक्रम संपन्न होत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. दीदी, तुम्ही मालेगावात आल्यानंतर, मालेगावात आल्या, मी आपला समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. शारनाथ.
सगळ्यांना माझा शारनाथ. मुळात आजचा कार्यक्रम कुमारी किमया लक्ष्मण दहिहंडे यांची अभियंता अधिकारी म्हणून आपल्यासमोर निवड झाली आणि मालेगाव वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या वतीने, संपूर्ण गवळी समाजाच्या वतीने इथे सत्कार करण्यात आला. सत्कार करण्याचा उद्देश म्हणजे नेमका काय, हा आपण समजून घेतला पाहिजे. नेमका सत्कार का केला गेलाय आणि का केला जातो? कारण की आपल्या समाजातील लहान लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांवर संस्कार पडले पाहिजे. त्या संस्कारांच्या माध्यमातून त्यांनी शिक्षणाची एक कास धरली पाहिजे. आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी शिक्षण काही विद्यार्थिनी विद्यार्थी सोडून देतात. त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी प्रेरणा या सत्काराच्या माध्यमातून निर्माण व्हावी, यासाठी आपल्याला हा सत्कार घडवून आणलेला आहे. नेमकं करिअर मार्गदर्शन सोहळा आणि सत्कार या दोन गोष्टींमध्ये साम्य नसतं, पण आज यांचा जो सत्कार घडवून आलेला आहे तो आपल्या समाजातील प्रत्येक मुलीसाठी आणि मुलासाठी एक अभिमान आहे. कारण असं की भाऊराव पाटलांना ज्या वेळेला ती शिक्षण संस्था उभारत असताना निधी कमी पडत होता, त्यावेळेला त्यांना तो निधी उपलब्ध करून देण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांच्या माध्यमातून झालं. आणि त्यावेळेला त्यांनी एक म्हटलेलं आहे की मला ओस पडलेली जमीन द्या आणि त्या जमिनीचं नंदनवन करण्याचं कार्य मी तुम्हाला शिक्षणाच्या माध्यमातून करून देतो. हे काम भाऊराव पाटलांनी केलं. आजवर आपल्या समाजामध्ये आपला समाज दूध व्यवसाय आणि अनेक व्यवसायांच्या माध्यमातून पुढे येतो आहे, पण आपल्या समाजामध्ये कोणी MPSC, UPSC, त्याचबरोबर फार्मसी, मेडिकल या फील्डच्या माध्यमातून सुद्धा पुढे यावं आणि तुमचा सुद्धा आईवडिलांचा असा सत्कार व्हावा आणि तुमचा सुद्धा असा सत्कार व्हावा, या समाज बांधवांचा आणि ज्येष्ठ मंडळींचा एक ध्येय आहे. या समाज बांधवांनी जेवढी आज मेहनत घेतलेली आहे, ही फक्त तुमच्यासाठी घेतलेली आहे. म्हणून आज या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. आणि ताई, तुम्ही सुद्धा उपस्थिती लावली, आमच्या विनंतीला मान दिली, त्याबद्दल तुमचं सुद्धा मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर आज हा कार्यक्रम संपत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की मुलगी शिकली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, ही संकल्पना फक्त बोलण्यापुरती मर्यादित ठेवू नका. कारण की आपल्या समाजामध्ये आणि इतर समाज, अनेक समाजामध्ये मोठ्या प्रमाणात व्यसनाधीनता वाढलेली आहे. ज्या ज्या वेळेला व्यसनाधीनता वाढत असते, त्या वेळेला समाजामध्ये मुलगी शिकणं आणि मुलगीची प्रगती होणं आणि तिचा संसार सुखाने जाणं आणि तिला स्वतःच्या पायावर, म्हणजे आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्व दृष्टिकोनातून स्वतःच्या पायावर ज्या वेळेला आईवडील उभा करतील, त्यावेळेला खऱ्या अर्थानं तिचा स्वतःचा संसारच नाही, तर आई वडिलांच्या संसाराला आणि सासू सासऱ्यांच्या सुद्धा संसाराला तिचा सगळ्यात मोठा हातभार लागतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि आपल्या मुलीला, आपल्या मुलाला योग्य शिक्षण, योग्य संस्कार आणि योग्य मार्गदर्शन करा. त्याचबरोबर चांगल्या गोष्टींची सवय लावा. मोबाईलपासून जेवढं दूर राहता येईल, मोबाईलच्या अनपेक्षित गोष्टींपासून जेवढं दूर राहता येईल तेवढं राहू द्या, कारण की वयाच्या 24व्या वर्षी अधिकारी होणं जोक नसतं मित्रांनो. म्हणून आज आपल्यासमोर ज्या अधिकारी ताई बसलेल्या आहेत त्यांचा तुम्ही आदर्श घ्या आणि यासाठीच हा कार्यक्रम घडवला आहे. म्हणून सर्वांना धन्यवाद.
बांधवांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. या शासनाच्या विविध योजनांचा लाभ आपण समाज बांधवांना मिळवून दिला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्नशील राहाल यामध्ये शंका नाही. की या आपल्याकडे येणारा प्रत्येक समाज बांधव, या समाज बांधवाचं समस्यांचं निराकरण होईलच व त्यांनी आपल्यासमोर मांडलेल्या समस्यांचं समाधानच होईल अशी मी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा एकदा वीरशैव लिंगायत गवळी समाज संस्थेच्या वतीने, पूर्ण गवळी समाजाच्या वतीने आपलं व आपल्या परिवाराचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण अभिनंदन करायचं आहे.
तुम्ही इथे बोलवलं मला, माझ्या कुटुंबाला, सगळ्यांचा इथे सत्कार केला. खरं तर मी खूप लहान आहे की इथे एवढं सगळं, आम्ही कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की असा दिवस आम्हाला कधी बघायला मिळेल, पण तुम्ही आम्हाला इथे बोलवलं त्याच्यामुळं सगळ्यांचे खूप खूप आभार. मी फक्त एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या इथे शिक्षणाची खूप जास्त कमी आहे आणि शिक्षणाबद्दल तेवढं आपण जागरूक नाही आहे. त्यामुळे जेवढे पण आपले जे पालक आहेत, आता सगळ्यांना आपले जे मुलं आहेत तुम्ही सगळ्यांना शिकवा, मुली असो मुलगा असो, सगळ्यांना शिकवा. त्यांच्यावर तेवढा विश्वास ठेवा की ते पुढे जातील. आपण जर शिकू तरच टिकू. त्याच्यामुळे सगळ्यांना फक्त एवढीच विनंती की चांगलं शिका, सगळ्यांनी प्रयत्न करा तरच आपण पुढे जाऊ. आणि पुन्हा एकदा तुम्ही इथे बोलवलं आणि आमचा सगळ्यांचा एवढा मोठा मान सन्मान वाढवला त्याबद्दल खूप खूप आभार.